श्री गुरुदेव दत्त. तिजोरी कायम पैशाने भरून राहण्यासाठी घरात ठेवा यापैकी वस्तू. <clears throat> चांदीच्या वस्तू स्वतःकडे धन, पैसा, समृद्धी खेचून आणतात असे म्हटले जाते. आज आम्ही तुम्हाला अशाच काही वस्तू बद्दल सांगणार आहोत, ज्या वस्तू <clears throat> जर तुम्ही तुमच्या दुकानामध्ये तिजोरीमध्ये ठेवलात तर तुमचे भाग्य बदलणार आहे. तुमच्या तिजोरीमध्ये नेहमी पैसा राहणार आहे व त्याचबरोबर तुम्ही लवकरच श्रीमंत धनवान व्हाल. या वस्तूमुळे तुमच्या घरामध्ये सुख शांती तुमचा जीवनामध्ये आणण्याचे कार्य ह्या वस्तू करणार आहेत. चांदीच्या वस्तू नेहमी पैशाला आकर्षित करत असतात आणि म्हणूनच भविष्यामध्ये तुमच्याकडे पैसा हा नेहमी आकर्षित होणार आहे. तसेच तुमच्या जीवनामध्ये जर कोणत्याही प्रकारचे दुर्घटना, अपघात घडणार असेल तर <clears throat> घटनासुद्धा या वस्तूमुळे घडत नाहीत. वस्तूमुळे आपल्या घरामध्ये भांडण, गृह क्लेश, वाद उद्भवत नाही. एखाद्या या शक्तिशाली वस्तू आहेत. या वस्तूच्या फक्त असण्याने आपले जीवन आनंदाने भरून जाते व आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. जर आपल्या कुंडलीमध्ये कोणत्याही प्रकारचा दोष असेल तर तो दोषसुद्धा चांदीच्या वस्तूमुळे दूर होतो. चला आपण जाणून घेऊयात त्या नेमक्या वस्तू कोणत्या आहेत त्याबद्दल. पहिली चांदीची वस्तू म्हणजे चांदीचा चौकोन तुकडा. जर तुम्हाला चांदीचा तुकडा उपलब्ध झाला तर तो अवश्य तुमच्याजवळ ठेवा. हा चांदीचा तुकडा तुम्हाला सोनाराच्या दुकानात सहज उपलब्ध होईल. ज्या व्यक्तींना आपल्या उद्योगधंद्यात, व्यवसायामध्ये व करिअरमध्ये प्रगती करायची आहे अशा व्यक्तीने हा चांदीचा चौकोनी तुकडा आपल्याजवळ नेहमी ठेवावा. यामुळे तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये नेहमी प्रगती होते व तुमचीसुद्धा प्रगती होते. आपण सजावटीच्या वस्तूमध्ये सुद्धा आपण चांदीची वस्तू घरामध्ये ठेवू शकतो. ह्या चांदीचा तुकडा माता महालक्ष्मी यांना आकर्षित करते आणि या तुकड्यामुळे माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. दुसरी साधी वस्तू आहे ती म्हणजे चांदीची चैन व व्यक्तीने लग्न जमत नाही, लग्न जमत असताना अनेक अडचणी येत आहेत अशा व्यक्तीने शुक्ल पक्षातील पहिल्या सोमवारी सकाळी आंघोळ केल्यानंतर आपल्या गळ्यामध्ये चांदीची चैन परिधान करावी. असे केल्याने विवाह योग लवकर जुळून येतात. त्याचबरोबर ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये प्रथम भावमध्ये राहू केतू आहे अशा व्यक्तींनी सुद्धा चांदीची चैन नक्की परिधान करावी. यामुळे ग्रह वक्रदृष्टी नष्ट होते. ज्या व्यक्तीला वाटते की आपला उद्योग तेजाडी वाढायला हवा, आपल्या व्यवसायामध्ये नेहमी वाढ व्हायला हवी, अशा व्यक्तीने आपल्या घरामध्ये चांदीचा हत्ती नेहमी ठेवायला हवा. ह्या चांदीचा हत्ती ठेवल्याने अपेक्षा जास्त व्यवसायामध्ये वाढ होते आणि आपल्याला धन वैभव प्राप्त होते. आपल्या घरामध्ये दुकानामध्ये चांदीचा हत्ती ठेवल्याने माता महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, पण त्याचबरोबर श्री गणेशाची कृपादृष्टीसुद्धा आपल्याला प्राप्त होते. आपल्याला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचे कार्य हा चांदीचा हत्ती करून देतो. त्यानंतर चांदीची वस्तू आहे ती म्हणजे चांदीची डब्बी. जर आपण चांदीच्या डब्बीमध्ये थोडेसे पाणी भरून ही डब्बी तिजोरीमध्ये ठेवली तर असे केल्याने आपल्या तिजोरीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये धनाची वाढ होत असते आणि माता लक्ष्मी आपल्या तिजोरीकडे आकर्षित होते. परिणाम आपल्या घरामध्ये नेहमी पैसा हसत खेळत राहतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये चौथ्या स्थानावर राहू असतो अशा व्यक्तीने चांदीच्या डब्बीमध्ये पाणीऐवजी मध भरून ठेवावा. डब्बी तिजोरीमध्ये ठेवावी, यामुळे त्याच्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम घडून येतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाची चांदीची वस्तू म्हणजे चांदीचा ग्लास. आपल्या घरामध्ये चांदीचा ग्लास अवश्य ठेवावा व चांदीच्या ग्लासामध्ये पाणी पिणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ज्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण असते अशा घरामध्ये माता महालक्ष्मी व श्री कुबेर देव नेहमी वास्तव्य करत असतात. परंतु आपल्यापैकी अनेकांना सवय असते की अनेकांच्या घरी चांदीचा ग्लास असतो, परंतु ते वापर नाही. जर तुमच्या घरीसुद्धा चांदीचा ग्लास असेल तर तो अवश्य वापर कसाच करा, घरामध्ये ठेवू नका, अन्यथा नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. म्हणूनच या चांदीच्या वस्तू जर तुमचे आसपास राहिल्या तर तुमच्या जीवनामध्ये नेहमी सुख, शांती, वैभव, पैसा भरभूर मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होऊ शकतो. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.